कालावधीमध्ये आदरणी साहेब आदरणी सर्वसामान्य समाजाकरता जे योगदान दिलेलं आहे अनेक योजनांच्या माध्यमातून या योजनेचा लाभ निश्चितपणाने या निवडणुकीच्या निमित्तानं माहितीच्या पदरी पडलेला आहे असं म्हणतं ते काही आणि जे काम महाराष्ट्रामधील ला आर माध्यमातून उभं केलेलं आहे मला असं वाटतं की सगळ्या लाडक्या बहिणींनी या भावांना आशीर्वाद दिलेला आहे आणि त्याचा परिणाम संपूर्ण पुणे शहरामध्ये नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला दिसून येतो आहे आणि हे गौरवी यश मिळाल्यानंतर असं वाटतंय की आघाडी नक्की कुठं होते आणि कशा पद्धतीने काम करत होती दादांचं कामच ना दादा पस्तीस ते चाळीस वर्ष बारामी बारामती दादा त्या कामाची पाहुती बारामतीकरांनी करण्यासाठी लोकसभेच्या वेळी त्यांनी अधिकारी वेगळाने केला आणि त्यांना माहिती केव्हा रोज